G R शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अखेर महागाई भत्ता संदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांच्या संदर्भात निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळते. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांच्या आपल्या यूट्यूब चॅनलला महागाई भत्ता वाढी संदर्भात कमेंट प्राप्त होत होत्या आणि या संदर्भातला वित्त विभागाचा दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महागाई भत्ता वाढ देण्यासंदर्भातला अतिशय महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. निवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के दरानं महागाई भत्ता वाढ देण्याबाबतला वित्त विभागाचा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन, कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून अनुज्ञेय महागाई भत्ता वाढीचा दर पन्नास टक्केवरून त्रेपन्न टक्के सुधारित करण्यात यावा आणि सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासूनच्या थकबाकीसह माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्यात यावी. त्यामुळं निश्चितच जुलैपासूनची सात महिन्याची थकबाकी जी आहे ती आता फेब्रुवारी निवृत्तीवेतनासोबत, कुटुंब निवृत्तीवेतनासोबत पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना मिळणार आहे. प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या महागाई भत्ता वाढीची रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखाधिकारी, मुंबई कोषागार अधिकारी यांची राहील. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यताप्राप्त सर्व निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना हा जो निर्णय आहे तो योग्य त्या फेरफारासह लागू राहणार आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक ज्या निर्णयाची प्रतीक्षा गेले सात महिने करत होते, आठ महिने करत होते, तो अखेर निर्णय आज झालेला आहे आणि पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना तीन टक्के महागाई भत्ता वाढ जी आहे ती सात महिन्याच्या फरकासहित फेब्रुवारी वेतन निवृत्त वेतनासोबत पेन्शनसोबत मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.